जयश्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. इथे साध्य, सोप्या आणि घरगुती रेसिपीज मिळतात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी कच्च्या वाटाण्याची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी कच्चे वाटाणे घेतलेले आहे एक वाटी, ते मिक्सरमध्ये मिक्सरच्या बाउलमध्ये टाकलेले आहेत. त्यात दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, एक चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, एक चम्मच धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. एक चम्मच अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता आपले वाटाण्याचे मिश्रण वाटून झालेले आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. किती छान हिरवागार कलर आलेला आहे बघा. मी दोन चीज क्यूब घेतलेले आहे आणि ते आपल्याला त्यात किसून घालायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर ऑप्शनल आहे. माझ्या मुलांना खूप आवडतात म्हणून मी टाकलेले आहे. मुलं आवडीने चीज असले तर पटकन खातात, नाहीतर असे काही ते पदार्थ खात नाहीत, म्हणून मी चीजचा वापर केलेला आहे. चीज आपले किसून झालेले आहे, थोडेसे मीठ घालायचे आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तोही मी यात किसून घालत आहे. बटाटा आपल्याला बाइंडिंगसाठी गरजेचा आहे, तोही आपल्याला यात व्यवस्थित किसून घालायचा आहे आणि दोन चम्मच मैदा घालायचा आहे. माझ्याकडून राहून गेलेलं आहे तुम्हाला दाखवायचं. दोन चम्मच मैदा घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. दोन चम्मच मैदा घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पेस्ट आपल्याला थोडी जाडसरच करायची आहे. आपली पेस्ट रेडी झालेली आहे. ह्या मी बारीक शेवाया घेतलेल्या आहेत. त्या शेवाया आपल्याला कटलेटला लावण्यासाठी हव्या आहेत. आता आपण कटलेट तयार करून घेऊया. किती छान हिरवा कलर आलेला आहे बघा. तुम्हाला वाटेल त्या आकाराचे तुम्ही कटलेट बनवू शकतात. मी गोल बनवलेले आहेत.
कटलेट बनवून त्या घोळामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि शेवयाला आणि त्याला शेवई लावून घ्यायची आहे. शेवई जर नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर करूनही म्हणजे सुक्या मैद्यात कटलेट घोळवूनही तुम्ही तळून घेऊ शकतात. मी शेवई लावलेली आहे. आपण सगळे कटलेट अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. बघा, मैद्याच्या मिश्रणात कटलेट बुडवायचे आहे आणि मग शेवया त्याला वरतून लावायच्या आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला व्यवस्थित येईल आणि सर्व कळेल अशी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान लागते आणि संध्याकाळच्या चहासोबत तर एकच नंबर. नक्की बनवून बघा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान दिसते आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून भाजून घेऊ शकतात. तुम्हाला तेलाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. फक्त एवढेच की मीडियम गॅसवर आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे, कारण आपले वाटाणे कच्चे आहेत, त्यामुळे थोडा जास्त वेळ ठेवायचा आहे. मी तळून घेतलेले आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे. आपल्याला कटलेट आलटून पलटून तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने ते व्यवस्थित तळले गेले पाहिजे, म्हणजे आतून ते कच्चे राहणार नाहीत. अतिशय छान आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. हिवाळ्यात वाटाणे खूप मिळतात, बाजारात खूप उपलब्ध असतात आणि स्वस्तही असतात. स्वस्तात मस्त अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि मला कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. तुमच्या मुलांनाही आवडेल आणि घरच्यांनाही आवडेल. बघा किती छान कलर आलेला आहे आणि एकदम अगदी क्रिस्पी दिसत आहेत ते. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि जयश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.